नमस्कार मित्रांनो, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. म्हणजेच या आठवड्यात निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील याला सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. हा आठवडा अठ्ठावीस जुलैला चालू होते. अठ्ठावीस जुलैपासून एक ऑगस्टपर्यंत, ओके, म्हणजे सोमवार ते शुक्रवारपर्यंत निफ्टीच्या लेवल कशा प्रकारे काम करतील किंवा बँक निफ्टीच्या लेवल कशा प्रकारे काम करतील याच्यावरती आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी करंट वीकचा जर आपण विचार केला तर करंट वीकमध्ये प्रामुख्यानं आपल्याला निफ्टीवरती मोठ्या प्रमाणावरती दबाव पाहायला मिळाला. ओके, ॲज पर बँक निफ्टीमध्ये एवढा दबाव आपल्याला पाहायला मिळालेला नाही. त्याचं एक कारण लक्षात घ्या की या वीकमध्ये बऱ्यापैकी कंपन्यांचे रिझल्ट येत होते, त्याच्यामुळे तुम्हाला या इंडेक्सवरती दोन्ही इंडेक्सला जर ऑब्झर्वेशन केलं तर तिथे आपल्याला दबाव पाहायला मिळालेला आहे. ओके, एकदा का हे रिझल्ट यायचे थोडेसे थांबले आणि काहीतरी पॉझिटिव्ह न्यूज यायला सुरुवात झाली तर मार्केट अप ट्रेंडमध्ये यायला सुरुवात होईल. ओके, ऑल ओव्हर पाहिलं तर मार्केटमध्ये थोडंसं पॉझिटिव्ह डायरेक्शनच दिसतंय, त्याच्यामुळे घाबरण्यासारखी अशी कोणतीही परिस्थिती नाही. थोडंफार पोर्टफोलिओ खाली येत आहेत, काळजी करू नका, येणार मार्केटवरती. ओके, थोडंसं आपल्याला पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे. तर या आठवड्यात आपल्याला निफ्टीच्या एक्झॅक्टली लेवल काय दाखवत आहेत आणि बँक निफ्टीच्या एक्झॅक्टली लेवल काय दाखवत आहेत त्याला आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. चला, आता माझ्यासमोर बँक सॉरी निफ्टीचा चार्ट आहे. ओके, निफ्टीच्या चार्टला या ठिकाणी पहा, ही एक ट्रेड लाईन आहे. ओके, ही ट्रेड लाईन मी काढून टाकतोय, एक ट्रेड लाईन नाही तर तुमचा गोंधळ होईल. आता जर ही ट्रेड लाईन आपण पाहिली, ओके, ही जी ट्रेड लाईन आपण जर व्यवस्थित पाहिली, थोडीशी मोठी करतो म्हणजे तुम्हाला दिसायलाही बरी पडेल. ओके, थोडीशी तिचा स्ट्रेंथ वाढवतो. आता या ट्रेड लाईनला जर ऑब्झर्वेशन केलं तर निफ्टी काय करतोय की या याच्या खाली येतोय, या ट्रेड लाईन पर्यंत येतोय, टच करतोय, परत वरती येण्याचा प्रयत्न करतोय, या ट्रेड लाईनकडे येण्याचा प्रयत्न करतोय, परत खाली येतोय. ओके, ही थोडीशी मोठी ट्रेड लाईन होती, परंतु जर आपण त्याला दुसरी ट्रेड लाईन ड्रॉ करतोय या ठिकाणापासून या ठिकाणापर्यंत, ओके, तर या ठिकाणी आपल्याला सेकंड ट्रेड लाईन एक भेटते. आता लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, ओके, निफ्टी या ठिकाणी हा पहिला रेजिस्टंट असणार आहे निफ्टीसाठी या आठवड्यात. ओके, या रेजिस्टंटच्या वरती निफ्टी येण्याचा प्रयत्न करतोय तर थोडासा तुम्हाला पॉझिटिव्ह डायरेक्शन देईल. ओके, हा पहिला रेजिस्टंट कोणता आहे? हा पंचवीस हजाराचा पहिला रेजिस्टंट आपल्याला दाखवतोय. आता जो निफ्टीची जी क्लोजिंग आलेली आहे ती या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला पहिला रेजिस्टंट पंचवीस हजाराचा दाखवतोय.
पंचवीस हजाराच्या वरती, ओके, एक राऊंड फिगर व्हॅल्यू येते ही, तर या पंचवीस हजाराच्या वरती जर निघून येतोय तर साहजिक आहे या रेजिस्टंटला या सॉरी या ट्रेड लाईनला तो ब्रेक करेल. या ट्रेड लाईनला ब्रेक करून या रेजिस्टंटकडे येण्याचा प्रयत्न करेल. ओके, हा सेकंड रेजिस्टंट आहे पंचवीस हजार दोनशे त्रेपन्नचा. ओके, तर हा पंचवीस हजार दोनशे त्रेपन्नचा जो रेजिस्टंट आहे तो आपल्यासाठी खूप महत्वाची भूमिका बजावणार. एकदा का या पंचवीस हजार दोनशे त्रेपन्नच्या वरती ओके निघून येतोय तर साहजिक आहे या ट्रेड लाईनला सुद्धा तोडेल आणि निफ्टीची वाटचाल पंचवीस हजार पाचशे पन्नास पंचवीस हजार पाचशे चाळीसकडे असणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. हा झाला पॉझिटिव्ह व्ह्यू. निगेटिव्ह जर विचार केला तर लक्षात घ्या, जोपर्यंत या ट्रेड लाईनच्या खाली आहे तोपर्यंत निफ्टीवरती प्रामुख्यानं आपल्याला दबाव पाहायला मिळेल. ओके, तर निफ्टीला खालच्या साईडला जो सपोर्ट येणार आहे तो येणार आहे चोवीस हजार सातशेचा या ठिकाणी. ओके, चोवीस हजार सातशेचा येईल. त्याच्यानंतर चोवीस हजार सातशेचा जर सपोर्ट तोडतोय तर अजून खाली दोनशे पॉईंटनी येईल आणि चोवीस हजार पाचशेचा एक सपोर्ट त्याला राहील. ओके, हा चोवीस हजार पाचशेचा पण सपोर्ट तोडला निफ्टीने तर तुम्हाला तो चोवीस हजार दोनशे नव्वद पर्यंत खाली घेऊन येण्याची ताकद ठेवतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. थोडंसं या वीकमध्ये रेंज बॉन्डमध्ये राहण्याचा प्रयत्न करेल किंवा वरच्या साईडला ओळण्याचा प्रयत्न करू शकतो, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. अजून एक गोष्ट याच्यात लक्षात घ्या, ती काय आहे, जर इथे मी ट्रेड लाईन ड्रॉ करतोय, ओके, या ठिकाणी एक ट्रेड लाईन ड्रॉ करतोय तर हा पॅनल बनलेला आहे. ओके, म्हणजे तो काय करणार आहे, जास्तीत जास्त या सपोर्टपर्यंत येण्याचा प्रयत्न करणार आहे जर त्याला वरती फिरायचं असेल तर. म्हणजे या ठिकाणी हा सपोर्ट आपल्याला महत्वाचा आहे आणि इथून परत वरती फिरू शकतो, त्यामुळे या गोष्टीवरती तुम्हाला प्रामुख्यानं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ओके, हा झाला निफ्टीचा व्ह्यू. आता आपण बँक निफ्टीचा व्ह्यू पाहूया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. ओके, बँक निफ्टीला पण या ठिकाणी ही ट्रेड लाईन आहे. ओके, या ट्रेड लाईनचा आपण थोडासा थिकनेस वाढवतो म्हणजे तुम्हाला दिसायला जरा सोपं पडेल आणि इथेच संपवतो तिला. ओके, या ठिकाणी पहा, ट्रेड लाईन पर्यंत जातोय, परत खाली येतोय, ट्रेड लाईन पर्यंत जातोय, परत खाली येतोय, म्हणजे बऱ्यापैकी तो साईडवेज मध्ये राहण्याचा प्रयत्न करतोय, परंतु निगेटिव्ह दबाव असा निफ्टीसारखा बँक निफ्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. आता या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की वरच्या साईडला जो बँक निफ्टीला पहिला रेजिस्टंट येतोय तो सत्तावन्न हजार झिरो तीसचा येतोय. ओके, सत्तावन्न हजार झिरो तीसच्या वरती जर निघून येतोय तर साहजिक आहे या ट्रेड लाईनला ब्रेक करण्याचा तो प्रयत्न करेल.
कारण जर निफ्टीवरती फिरला तर तो बँक निफ्टीला पण वरती घेऊन येणार आहे आणि निफ्टीचा प्रभाव बँक निफ्टीवरती कुठे ना कुठेतरी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं, याच्यावरती निघाला, हा पहिला जो रेजिस्टंट आहे सत्तावन्न हजार झिरो तीसचा, याच्यावरती निघाला तर ही ट्रेड लाईन तोडेल आणि सेकंड रेजिस्टंट असणार आहे त्याला सत्तावन्न हजार सहाशे पन्नासचा. ओके, हा सत्तावन्न हजार सहाशे पन्नासचा रेजिस्टंट तोडतोय तर तुम्हाला अठ्ठावन्न हजार झिरो चाळीस पर्यंत तुम्हाला वरच्या साईडला थर्ड रेजिस्टंट बँक निफ्टीला पाहायला मिळू शकतो. ओके, हे झाले वरच्या साईडला रेजिस्टंट. खालच्या साईडला जर विचार केला की या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करतच तो काम करतोय, तर खालच्या साईडला पहिला सपोर्ट आहे पंचावन्न हजार नऊशेचा. ओके, पंचावन्न हजार नऊशेचा म्हणजे या ठिकाणी एक छप्पन हजाराचा पण राहू शकतो, पण थोडासा तो उन्नीस वीस आहे ना, तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करेल. म्हणून आपण काय केलेलं आहे, त्याला पंचावन्न हजार नऊशेचा पकडलाय, शंभर पॉईंट खाली पकडलाय की तुमचं तिथे कन्फ्युजन व्हायला नको किंवा फेक ब्रेकआउटला तुम्ही ट्रॅप होऊ नये. ओके, त्याच्यानंतर दुसरा जो सपोर्ट आहे तो पंचावन्न हजार पाचशेचा या ठिकाणी आहे. ओके, पंचावन्न हजार पाचशेचा थोडासा मी व्यवस्थित लावतो त्याला. हा, या ठिकाणी पंचावन्न हजार पाचशेचा आहे. पंचावन्न हजार पाचशेचा एक राऊंड फिगर व्हॅल्यू येते, ही तुम्हाला लक्षात आलेलीच असेल. तर ती जर तोडली तर लक्षात ठेवा की बँक निफ्टीमध्ये थोडंसं सेलिंग प्रेशर वाढू शकतं आणि बँक निफ्टी चोपन्न हजार आठशे पंचवीस पर्यंत येण्याची ताकद ठेवतो. ओके, तर या ठिकाणी तुम्ही बोलाल की पंचवीस हजाराला या पंचावन्न हजाराला पण त्यानं सपोर्ट घ्यायला पाहिजे. पंचावन्न हजाराच्या खाली पण तो देईल जर या ठिकाणी त्यानं सेलिंग प्रेशर वाढवलं तर. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात ठेवणं गरजेचं. तर अशा प्रकारे निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल या आठवड्यात आपल्याला असतील. आता आपण थोडंसं विक्स आणि पी सी आरकडे पण नजर टाकणं गरजेचं आहे. तर काय आहे विक्स आणि काय सांगतोय पी सी आर, त्यालाही पाहूयात. चला, आज शुक्रवार आहे. विक्स जो येतोय तो अकरा पॉईंट अठ्ठावीस, म्हणजे विक्स खूप कूल झालेला आहे. ओके, त्यामुळे इमिजिएटली हाय प्रेशर व्हॉलेटिलिटी तुम्हाला पाहायला मिळणार नाही, हे विक्स तुम्हाला सांगतोय. पी सी आर बद्दल जर विचार केला तर zero point seven zero six असा पी सी आर येतोय, म्हणजे पी सी आर पण लो झालेला आहे. अजूनही थोडासा लो होऊ शकतो. जर अजून थोडासा पी सी आर लो झाला तर निफ्टी खाली येईल किंवा मार्केट खाली येईल याची शाश्वती खूप कमी होणार आहे. ओके, आणि निफ्टीला एक पॉझिटिव्ह डायरेक्शन भेटणार आहे, हे सध्याचा पी सी आर सांगतोय. ओके, पी सी आर हळूहळू बदलत राहतो. जर पी सी आर अजून थोडा खाली येतोय तर लक्षात घ्या, परत निफ्टीला वरच्या साईडला तो खेचून घेऊन जाण्याची ताकद ठेवतोय. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. हे झालं विक्स आणि पी सी आर बद्दलचं. ओके, अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो की एन एस टी एलचा I P O येतोय. ओके, त्याची माहिती मी तुम्हाला देईनच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वगैरे. ओके, तर येणाऱ्या आठवड्यातच एन एस टी एलचा I P O येतोय, चांगला I P O आहे. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, की I P O चांगला आहे म्हणून भरभरून भरू नका त्याला. ओके, बऱ्याच वेळेला असं होतं की एल I C सारखा I P O, L I सीचं नाव होतं, सर्व होतं, सर्व काही त्याच्यात पॉझिटिव्ह दिसत होतं आणि I P O जोरात खाली ओपनिंग दिली, तसं व्हायला नको. ओके, एन एस टी एलचा I P O खाली ओपन होईल याची शक्यता खूप कमी आहे, तो पॉझिटिव्हमध्येच ओपन होणार आहे. परंतु अति सबस्क्रिप्शन करणं पण थोडंसं घातक असतं, त्यामुळे थोडंसं ॲव्हरेजमध्ये करायचं, कमी लॉटमध्ये आपल्याला सबस्क्रिप्शन करायचं आहे, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. सदर व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मी तुम्हाला माहिती दिली ती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.